जुडेगा भारत, जितेगा इंडिया म्हणत महाविकास आघाडी बूथ कार्यकर्ता मेळावा संपन्न. हजारो कार्यकर्त्यांची काँग्रेस महाविकास आघाडी विजयाची उत्सुकता. लातूर, दिनांक 13 एप्रिल. लातूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस व महाविकास आघाडीच्या वतीने बूथ कार्यकर्त्यांचा मेळावा व विजयाच्या नवीन संकल्पनेची पेरणी करण्यात आली. यासाठी मोठ्या संख्येवर युवकांची उपस्थिती होती. निलंगा, उदगीर, शिरूर ताजबंद येथील आयोजित या मेळाव्यात बूथ कार्यकर्त्यांचे प्रबोधन व प्रशिक्षण पार पडले. बूथ कार्यकर्ते मेळाव्यास लोकायत इंडिया फ्रंटचे तुषार यांनी प्रभावी प्रशिक्षण देत बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते यांचा उत्साह वाढवला. यामुळे हजारो काँग्रेस महाविकास आघाडी कार्यकर्त्यांना विजयाची उत्सुकता लागली आहे.
की 2024ची निवडणूक ही फक्त निवडणूक नाही, ही आपल्या देशाचं संविधान वाचवण्याची लढाई आहे. कारण भाजपच्या अनेक लोकांनी म्हटलेलं आहे, 400 पार आलो तर काय करणार, काय करणार? तुमच्याकडून उत्तर पाहिजे, म्हणजे आम्हाला जरा बोलायला चांगलं वाटते. 400 पार कशासाठी पाहिजे? यांना काय बदलायचं आहे? 400 पार येणार नाही तो गोष्ट वेगळी, ते 200च्या अंदरच येणार आहे. पण मुद्दा काय आहे, ते बोलत आहेत, त्यांचे स्वतःचे उमेदवार बोलत आहेत लोकसभेचे की आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि आता हेच लोक 14 एप्रिलला बाबा.
घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.